मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आपलं उपद्रव मूल्य दाखवून दिल्यानंतर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तीव्र करण्याच्या दिशेनं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. Jarange Patil यांनी सुरू केलेल्या शांतता रॅलीला मराठवाड्यामधील जिल्ह्यांमध्ये जोरदार प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान 13 जुलैपर्यंत राज्य सरकारनं मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला नाही तर आपण आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना चोख प्रत्युत्तर देऊ. सरकारनं आरक्षण दिलं नाही तर राज्यातील विधानसभेच्या सर्व 288 मतदारसंघांमध्ये आपले उमेदवार उभे करायचे की त्यांचे 288 उमेदवार पाडायचे याचा निर्णय लवकरच घेऊ, असा इशारा manoj jarange patil यांनी दिला आहे. त्यामुळे सरकारविरुद्ध Jarange Patil हा लढा पुढच्या काही दिवसांमध्ये अधिकाधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यातच सध्या शांतता रॅली काढत असलेल्या Jarange Patil यांनी केलेल्या एका विधानामुळे वेगळी चर्चा सुरू झाली आहे. आपण कुठल्याही समाजाविरोधात नसल्याचं सांगताना manoj jarange patil यांनी सगळ्या आरक्षणाची फेररचना करून मराठा समाजासह मुस्लीम, मारवाडी आणि ब्राह्मण समाजालाही आरक्षण देण्यात यावं अशी मागणी केली आहे. त्यामुळे manoj jarange यांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय आणि ते नेमका कुठला राजकीय डाव खेळतायत, त्यांची नेमकी रणनीती काय आहे याबाबत संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. तसेच यामधून पाटलांना नेमकं काय साधायचं आहे याबाबतच्या तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर manoj jarange patil यांनी मांडलेल्या भूमिकामागच्या कारणांचा आढावा घेण्याचा केलेला हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी तपासून ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं, तसेच नोंदी सापडलेल्यांच्या नातेवाईकांना सगळे सोयऱ्यांचा निकष लावून कुणबी प्रमाणपत्र द्यावं आणि मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यातून आरक्षण द्यावं ही मागणी manoj jarange patil यांनी गेल्या वर्षभरापासून लावून धरली आहे. त्यातच Jarange Patil यांना मराठा समाजाकडूनही मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्यानं त्यांच्या आंदोलनाची तीव्रताही वाढलेली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून Jarange Patil यांनी राज्यातील सत्ताधारी महायुती विरोधात आणि मुख्यत्वे करून भाजपा विरोधात भूमिका घेतल्यानं त्याचा जबर फटका महायुती आणि भाजपाला बसला होता. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा आरक्षणाबाबत आक्रमक भूमिका घेतल्यास विधानसभेतील संभाव्य पराभवाची शक्यता विचारात घेऊन सरकार आपल्या मागण्या मान्य करेल अशी शक्यता manoj jarange patil यांना वाटत आहे. त्यामधूनच Jarange Patil यांनी आरक्षणाबाबत व्यापक आंदोलन हाती घेतल्याचं दिसत आहे. मात्र यावेळच्या शांतता रॅली आणि आरक्षण आंदोलनादरम्यान manoj jarange यांनी काही वेगळ्या भूमिका घेतल्याचं दिसत आहे. मुस्लीम, ब्राह्मण, मारवाडी, लिंगायत यांच्याही कुणबी नोंदी आढळल्या आहेत, त्यांनाही ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. ते आरक्षण घेतील अगर न घेतील, मात्र त्यांना आरक्षण नाकारण्याचं काय कारण आहे, त्यांना विरोध का करताय अशी विचारणा manoj jarange patil यांनी केली आहे. आता manoj jarange patil यांनी केलेल्या या मागणीचे अनेक परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच मारवाडी आणि मुस्लीम तसेच ब्राह्मण समाजामधूनही कुणबी नोंदीनुसार ओबीसी दर्जा देऊन आरक्षण देण्याची मागणी समोर येऊ शकते. मात्र कुणबी नोंदीनुसार ब्राह्मण, मारवाडी आणि मुस्लिमांनाही आरक्षण देण्याची मागणी करत manoj jarange यांनी अनेक निशाणे साधले आहेत. त्यातील पहिली बाब म्हणजे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनास सुरुवात केल्यापासून जरांगे हे इतर जातींचा द्वेष करतात असे दावे केले जात होते. तसेच ते ओबीसी आणि इतर जातींच्या विरोधात असल्याचं चित्र निर्माण केलं जात होतं. मात्र आता कुणबी नोंदी निघालेल्या इतर जातींमधील लोकांनाही आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केल्यानं manoj jarange patil यांची इतर जातींमध्ये निर्माण झालेली नकारात्मक प्रतिमा बदलू शकते. त्याचा फायदा त्यांना पुढच्या राजकीय वाटचालीमध्ये होऊ शकतो असं बोललं जात आहे. आता manoj jarange patil यांनी मागणी केल्याप्रमाणे मराठा समाजासह मुस्लीम, ब्राह्मण आणि मारवाडी समाजातील कुणबी नोंदी सापडलेल्या लोकांना ओबीसी आरक्षण मिळू शकेल का याचं उत्तर देणं तितकंसं सोपं नाही. कदाचित ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना कुणबी म्हणून ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळू शकतं. मात्र jarange patil जशी मागणी करतायत त्याप्रमाणे सगळे सोयरे हा निकष लावून सरसकट कुणबी दाखले देऊन ओबीसी कोट्यामधून आरक्षण मिळणं सध्या तरी कठीण दिसत आहे. तसेच सरकारनेही असं काही पाऊल उचललं तर त्याला कोर्टात आव्हान मिळून कोर्टामार्फत ते आरक्षण रद्द होऊ शकतं. मात्र jarange patil आरक्षणाच्या मागणीसाठी जी राजकीय वाटचाल करण्याचे संकेत देत आहेत त्यासाठी त्यांनी मुस्लीम, ब्राह्मण आणि मारवाडी यांनाही आरक्षण देण्याची केलेली मागणी ही मात्र त्यांना फायदेशीर ठरू शकते. त्याचं कारण म्हणजे केवळ एकट्या मराठा समाजाच्या पाठीवर लढायचं म्हटलं तर ते फार व्यवहार्य ठरणार नाही. या उलट सध्या आरक्षण मिळत नसलेल्या आणखी काही जातसमूहांचा काही प्रमाणात पाठिंबा मिळाला तर त्या माध्यमातून व्यापक जनसमर्थन उभं करता येईल, ही बाब jarange patil यांनी हेरली आहे. त्यामुळेच राज्यातील 288 मतदारसंघात उमेदवार उभे करायची वेळ आल्यास सगळ्या जाती धर्माचे उमेदवार उभे करू, तसेच सध्या 2 उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही सगळ्या जातींचे 7-8 उपमुख्यमंत्री करू असं विधान जरांगे यांनी केलं आहे. त्यामधून आपल्याला राजकारण करायचं झाल्यास सर्वसमावेशक राजकारण करू असे संकेत jarange patil यांनी दिले आहेत. आता jarange patil यांनी ही रणनीती अंमलात आणल्यास राज्यात एक नवं राजकीय समीकरण अस्तित्वात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच jarange patil यांनी ही रणनीती प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीत अंमलात आणली तर त्याचा फटका हा सत्ताधारी महायुतीबरोबरच महाविकास आघाडीलाही बसू शकतो. तसेच अनेक ठिकाणी मराठा मतांचं जरांगेंच्या उमेदवारांच्या मागे एकत्रीकरण होऊन धक्कादायक निकाल लागू शकतात. एवढंच नाही तर समजा jarange patil यांचे 2 आकडी संख्येत आमदार निवडून आले किंवा राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी कुणालाही बहुमत न मिळता त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात आली तर jarange patil यांच्याकडे किंगमेकर किंवा किंग बनण्याची संधी चालून येण्याची ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुढच्या 3-4 महिन्यात काही घडू शकतं. आता manoj jarange patil यांनी मागणी केल्याप्रमाणे मुस्लीम, ब्राह्मण आणि मारवाड्यांना खरोखरच आरक्षण मिळू शकतं का? मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी इतर समाज घटकांना सोबत जोडण्याची Jarange Patil यांची रणनीती खरोखरच यशस्वी होईल का? तसेच असं घडल्यास राज्याच्या राजकारणावर त्याचे काय परिणाम होतील याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.